पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक PMPMLचे अध्यक्ष तुकाराम मुंढे यांची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याचं समजतंय. तुकाराम मुंढे यांनी PMPMLच्या शालेय बसेसचं शुल्क वाढवल्यानं ही तक्रार करण्यात येणार असल्याचं समजतंय. मिकी घई आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मिकी.
नम्रता, पुण्यात आज महापौर कार्यालयामध्ये आज बैठक होणार होती. या बैठकीला तुकाराम मुंढे आणि इतर जे PMPML चे सगळे कार्यकर्ते आहेत ते सगळे त्या बैठकीला उपस्थित राहणार होते. परंतु 4 वाजले सगळे पुणे महानगरपालिकेचे आयुक्त असतील, महापौर असतील, उपमहापौर असतील, सगळे त्या ठिकाणी उपस्थित होते. परंतु PMPML चे अध्यक्ष तुकाराम मुंढे त्या ठिकाणी उपस्थित झाले नाही, त्यामुळे ती बैठक होऊ शकली नाही. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय त्या ठिकाणी घेण्यात येणार होते, जसे आता शुल्क वाढीबद्दल होतं, त्याचबरोबर इतर काही निर्णय होते ते देखील या बैठकीमध्ये घेण्यात येणार होते, परंतु ते स्वतः या ठिकाणी आले नाही, त्यामुळे ही बैठक होऊ शकली नाही. आता त्यानंतर मुक्ता टिळक जे आहेत पुण्याचे महापौर, त्यांनी देखील नाराजगी व्यक्त केलेली आहे. अशा अनेक प्रकार वेळा तुकाराम मुंढेंचे गैरव्यवहार जे वर्तणूक आहे ते वारंवार समोर येते. आज देखील त्यांनी तसंच केलं आणि त्यानंतर आता थेट मुख्यमंत्र्यांना देखील या बाबतीत तक्रार देणार आहे असं आश्वासन आता खुद महापौरांनी दिलेलं आहे.
बरं मिकी, या संदर्भात तुकाराम मुंढेंशी काही बोलणं झालंय का?
नम्रता,
त्यांच्या अनुपस्थितीचं कारण कळू शकलं का?
तुकाराम मुंढे आता या संदर्भात आता त्यांनी कुठलंही बोललेलं नाही, परंतु महापौरांनी स्वतः त्यांना फोन केलेलं होतं, या बाबतीत कळवण्यात देखील आलेलं होतं त्यांना. आज ही बैठक आहे, 4 वाजता ही बैठक होणार आहे, परंतु तरी देखील त्या या बैठकीला हजर राहिले नाही. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त असतील, कुणाल कुमार असतील, त्याचबरोबर महापौर असतील, हे सगळे या बैठकीला उपस्थित होते. महानगरपालिकेमध्ये 4 वाजता ही बैठक सुरू होणार होती, परंतु शेवटपर्यंत तुकाराम मुंढे आलेच नाहीत आणि त्यामुळे ही बैठक होऊ शकली नाही.
बर,
खुद्द महापौरांनी देखील त्यांच्याशी चर्चा बोललेत, परंतु ते या बैठकीला उपस्थित राहिलेले नाही.
ठीक आहे, ठीक आहे मिकी, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.